नमस्कार मैत्रिणींनो, आपल्याकडे हे असे बिनकामाचे ब्लाऊज पीस खूप पडलेले असतात, त्याचा काहीच वापर नसतो. याच ब्लाऊज पीसचा वापर करून मी एक डिझायनर हँडबॅग बनवलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्याच्यासाठी हा पेपर घेतलेला आहे. पेपरची रुंदी इथे घेतलेली आहे 0.75 इंच आणि लांबीला हा घेतलेला आहे 3.75 इंच. तर आता काय करायचं आहे, जी 3.75 इंचची बाजू आहे त्या बाजूकडून पेपर हा असा फोल्ड करून घ्यायचा आहे. सेंटर पॉईंट काढायचा आहे. फोल्ड केल्यानंतर इथे हा सेंटर पॉईंट मिळालेला आहे. त्यानंतर मग आता दाखवल्याप्रमाणे इथे जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे ही रेषा आखून घ्यायची आहे आणि इकडे सुद्धा ही अशी रेषा आखून घ्यायची आहे आणि हा असा ट्रायंगल बनवून घ्यायचा आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे. आता मी हे कट करून घेते. कट करून घेतल्यानंतर मग ह्याच मापाने आपल्याला इतर पीस कट करून घ्यायचे आहेत. हे कट झालेले आहेत. त्यानंतर आता अस्तरसाठी मी हे ब्लाऊज पीसच घेतलेला आहे. डबल फोल्ड करून, सॉरी सिंगल फोल्ड करून ठेवलेला आहे एक घडी घालून, आणि मग इथे हे असे दोन पीस कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर कॅनव्हास पेपरचे सुद्धा ह्याच मापाचे पीस कट करून घेतलेले आहेत. हा जो कॅनव्हास पेपर आहे याची जी चमकणारी बाजू आहे ती कपड्याला चिटकत असते, तर चमकणाऱ्या बाजूवर हा कपडा ठेवायचा आहे अस्तर आणि मग इस्त्री फिरवून घ्यायची आहे. कडेकडेला सुरुवातीला इस्त्री फिरवायची आणि मग इथे हे कॅनव्हास पेपर चिटकून घ्यायचं आहे. दोन्ही पॅटर्नला हे आता कॅनव्हास पेपर चिटकून घेतलेला आहे. सेम ह्याच मापाने इथे मी दोन्ही कलरचे जे ब्लाऊज पीस होते त्याच्यातून हे कट करून घेतलेलं आहे. थोडंसं एक्स्ट्रा घेतलेलं आहे आजूबाजूला, कारण शिवताना मग ते इकडे तिकडे कमी जास्त होऊ नये म्हणून. आता हे ब्लाऊज पीसचे सुद्धा मी मेन फॅब्रिकचे दोन पीस असे कट केलेले आहेत, प्रत्येकी एक एक. आणि नंतर मग आता हे शिवून घ्यायचं आहे. शिवण्याआधी इथे पिनअप करून ठेवायचं आणि आता बघा मार्किंग केलेलं आहे हे असं, आणि इकडे इथे ह्या बाजूला इकडून इथे हे 3.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि इकडे सुद्धा हे 3.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि तिथेपर्यंत शिवायचं आहे. मधला पेस सोडायचा आहे, तिथे शिलाई घ्यायची नाही. इथून सुरुवात करायची, नंतर इथे सुई कपड्यात अडकवायची, कॉर्नरला कपडा फिरून इकडे शिलाई घ्यायची, नंतर इथे परत सुई कपड्यात अडकवायची, कपडा फिरवायचा आणि परत इकडे ही अशी शिलाई घ्यायची आहे आणि इकडे जे आपण मार्किंग केलेलं होतं त्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसऱ्या पॅटर्नवर सुद्धा मार्किंग करून घ्यायचं आहे. इथे सुद्धा सेम हे असंच मार्किंग करून घेतलेलं आहे.
आणि इथेही सुद्धा हे असं शिवून घेणार आहे. आता बघा मी हे शिवून घेते. आता इथून सुरुवात करायची आहे ही अशी, आणि मग इथे कॉर्नर आला की मग सुई तिथे कपड्यात अडकवायची आणि मग कपडा असा फिरवायचा आणि मग इकडे शिलाई घ्यायची आहे. आता हे शिवताना पिनअप करून ठेवा, पिनअप करायला विसरू नका. सेम हे असंच प्रत्येक कॉर्नरला करायचं आहे आणि हे शिवून घ्यायचं आहे. आता मी हे शिवते तोपर्यंत अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्लीज व्हिडिओला लाईक करा. लाईक नंतर हाईपचं ऑप्शन येतं, हाईपसुद्धा करा. आता बघा इथेपर्यंतच मी शिवलेलं आहे आणि इथे शिलाई पॅक करून घेतलेली आहे आणि हा मधला पीस ओपन आहे आणि साईडने जे एक्स्ट्रा होतं ते कट केलेलं आहे कापड. नंतर हे जे कॉर्नर आहे तिथे कट द्यायचा आहे. कॉर्नरवर कट देताना शिलाईवर घ्यायचा नाही आहे, फक्त हे जे कॉर्नर आहे तिथलं कापड कट करायचं आहे आणि हे उलटून घ्यायचं आहे. उलटून घेतल्यानंतर हे जे कॉर्नर असतात तिथे एखादी टोकदार वस्तू घेऊन ते व्यवस्थित सेट करून घ्यायचे आहेत आणि मग त्याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसरा पॅटर्नसुद्धा मी आता तयार करून घेणार आहे. हे जे कॉर्नर आहेत हे व्यवस्थित असे सेट करायचे. सेम ह्याच पद्धतीने हा दुसरा पॅटर्नसुद्धा मी शिवून तयार करून घेतलेला आहे. आता त्याच्यावर इस्त्री फिरवायची आहे. इस्त्री फिरवताना इथे हे काठ जे आहेत ते आतल्या बाजूला हे असे फोल्ड करायचे आणि दुसऱ्या बाजूचे सुद्धा कापड असा आतल्या बाजूला फोल्ड करायचा आणि त्याच्यावर इस्त्री फिरवायची. त्याच्यामुळे काय होतं, शिलाई घ्यायला सोपं जातं. आता हे दोन्ही पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. बेल्टसाठी मार्किंग करण्यासाठी इथे मी 20 इंच लांबीचा हा बेल्ट घेतलेला आहे आणि इथे सेंटरमध्ये जोडायचा आहे. तुम्ही डिरेक्टली खालच्या बाजूला सुद्धा हे असं जोडू शकतात, पण मी आता आतमध्येच जोडून घेणार आहे. इथे ओपन पेस आहे, त्याच्यासाठी हा सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे. सेंटर पॉईंट काढून झाल्यानंतर त्या सेंटरपासून इकडे 3.25 इंचावर आणि इकडे सेंटर पॉईंटपासून 3.25 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि तेच मार्किंग ह्या आतल्या बाजूलासुद्धा इथे करून घ्यायचं आहे व्यवस्थित. परत एकदा व्यवस्थित नीट मोजून घ्यायचं आहे. सेंटरपासून 3.25 इंच आणि इकडेसुद्धा 3.25 इंच. हे असं मार्किंग करून झाल्यानंतर मग तिथे आपल्याला हा बेल्ट ठेवायचा आहे. ठेवताना अर्धा इंच आतमध्ये ठेवायचा आहे. इथे हे असं मार्किंग करूनच घेतलेलं आहे अर्धा इंचचं हे असं, आणि मग तिथे हे असं ठेवायचं आहे. जे आपण मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगच्या आतल्या बाजूला बेल्ट ठेवायचा आहे. हे बघा, हे असं इथे हा असा ठेवला आणि सुरुवातीला हे असं बेल्ट जोडून घेतलेलं आहे शिलाई पॅक करून. डबल शिलाई इथे घ्यायची आहे. त्याच्यानंतर मग वरून परत एक शिलाई मारून घ्यायची आहे.
ह्या पद्धतीने हा असा बेल्ट जोडून घ्यायचा आहे आणि आता वरून इथे एक सिलाई मारून घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने दुसरा पॅटर्नसुद्धा तयार करून घ्यायचा आहे, बेल्ट जोडून घ्यायचा आहे. आता इथे मी हा बेल्ट जोडून घेतलेला आहे आणि वरून एक सिलाईसुद्धा मारून घेतलेली आहे. तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. लाईक नंतर हाईपचं ऑप्शन येतं ते सुद्धा करा. आता याच्यावर इथे लेस जोडून घ्यायची आहे, जशी मी इथे जोडलेली आहे. आता लेस जोडायचं हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जोडायचे असेल तर तुम्ही इथे जोडू शकतात किंवा नसेल जोडायची नाही जोडली तरी चालेल. आता मी दोन्ही पॅटर्न हे तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर आता मला एका पॅटर्नवर पॉकेट बनवायचं आहे. तर इथे मी पॉकेट बनवण्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला सेंटर इथे काढून घ्यायचा आहे हा असा, आणि नंतर मग सेंटरपासून 2.25 इंचावर इथे मार्किंग करायचं आहे हे असं. आणि मग पॉकेटसाठी मी इथे हा कापड घेतलेला आहे. लांबीला हा 9.5 इंच आहे हा असा आणि रुंदीला हा 8.25 इंच घेतलेला आहे. त्यानंतर काय करायचं, इथे सुद्धा एका बाजूला 1.5 इंचावर मार्किंग करून वरून हे असं 1.5 इंचावर मार्किंग करून तिथे एक रेषा आखून घ्यायची आहे, मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग ते कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मग आता इथे चैन जोडायची आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे ही चैन जोडताना ह्या कपड्यावर ही उलट बाजूने ठेवायची आहे, ही अशी उलट बाजूने ठेवायची आणि इथे शिलाई मारून घ्यायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर मग इथे दाब शिलाईसुद्धा घ्यायची आहे. आता ही शिलाई मारून झाल्यानंतर इथे वरून एक दाब शिलाई घ्यायची आहे. दाब शिलाई घेताना खालचं जे मार्जिन आहे ते अस्तरच्या बाजूला राहील या पद्धतीने ठेवायचं. आणि नंतर मग इथे ही दुसरी पट्टी जी आहे ती अशी वरती ठेवून मग जोडून मग परत इथे दाब शिलाई घेऊन घ्यायची आहे. आता मी इथे ही पट्टी जोडून घेतलेली आहे. त्यानंतर इथे सुद्धा याचा सेंटर काढायचा आहे आणि जे आपण इथे सेंटर काढलेलंच होतं तिथे बरोबर हे ठेवायचं आहे. सेंटरमधून सेंटरला सेंटर हे असं जुळून हे असं ठेवायचं आहे आणि मग हे शिवायचं आहे. इथे हा सेंटर आहे आणि सुरुवातीला इथे व्यवस्थित मार्किंग करून घ्यायचं आहे आणि मग हे काठ जे आहेत ते आतल्या बाजूला हे असे फोल्ड करून इथे हे जोडून घ्यायचं आहे. जे 2.25 इंचाचं मार्किंग होतं त्याच्यावर बरोबर ती ब्लॅक कलरची चैन येईल ह्याप्रमाणे. आणि सुरुवातीला इथे सुद्धा जोडून घ्यायचं आहे चैन.
जोडून झाल्यानंतर दोन्ही बाजूला व्यवस्थित जोडून झाल्यानंतर मग तुम्ही इथे हे काठ जे आहेत ते चारी बाजूने आतल्या बाजूला फोल्ड करून इथे हे पॉकेट जोडू शकतात. तसं जमत नसेल तर मग काय करायचं, आधी चारी बाजूंनी हे जे काठ आहेत ते आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचे आहेत. आता मी इथे सुरुवातीला चारही काठ जे आहेत ते चारी बाजूंनी आतल्या बाजूला फोल्ड करून घेत आहे आणि शिलाई मारून घेणार आहे आणि नंतर सिंपल इथे ठेवून ते जोडून घेणार आहे. आता इथे बघा, हे असं आतल्या बाजूला फोल्ड करायचं आहे कापड आणि मग वरून इथे शिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने हे सुद्धा खालीसुद्धा हे असंच करायचं आहे. आतल्या बाजूला कापड फोल्ड केलेलं आहे आणि इथे सुद्धा हे असं. आणि मग हे सिंपल जे पॉकेट तयार झालेलं आहे ते जिथे आपण मार्किंग केलेलं आहे तिथे हे जोडायचं आहे सेंटर लाईन चेक करून. आता इथे मी चारी बाजूंनी काठ जे आहेत ते फोल्ड करून घेतलेले आहेत आणि मग आता हे इथे ठेवून जोडून घेणार आहे. सेंटर व्यवस्थित चेक करायचं आहे आणि इथे चारी बाजूंनी शिलाई घ्यायची आहे आणि हे पॉकेट जोडलं गेलेलं आहे, तयार झालेलं आहे. आता बघा काय करायचं. आता हे असं शिवून झाल्यानंतर इथे दुसरा पॅटर्न घ्यायचा आहे. हा असा पॅटर्न तयार झालेला आहे. त्यानंतर हा दुसरा पॅटर्न घेतला. हा जो गोल्डन कलरचा पॅटर्न आहे त्याचासुद्धा इथे सेंटर काढून घेतलेला आहे आणि इथे हे जे टोक आहे ट्रायंगलचं ते बरोबर इथे हे ठेवायचं आहे. इथे सेंटर बरोबर चेक करायचं आहे आणि मग ठेवायचं आहे. आणि इथे एक बाजू थोडी वरती आली तरी चालेल. आता ही थोडीशी वरती आलेली आहे, ती नंतर आतल्या बाजूला फोल्ड करता येईल. नंतर इथे हे असं शिवून घ्यायचं आहे. जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे इथे शिलाई घ्यायची आहे. इथे शिलाई घेताना आधी हे पिनअप करून ठेवा आणि नंतर मग याचा परत सेंटर काढायचा आहे. हा असा इथे सेंटर लाईन आखून घेतलेली आहे आणि मग आता हे जसं मार्किंग केलेलं आहे त्याप्रमाणे मी इथे शिलाई घेणार आहे. फक्त दोन्ही बाजूला शिलाई घेतली तरी चालेल, खाली शिलाई नाही घेतली तरी चालणार आहे. आता इथे ह्या त्रिकोणी आकारात इथे ही शिलाई मी मारून घेत आहे, जसं मार्किंग केलेलं होतं त्याप्रमाणे. त्यानंतर मग आता इथे हे असं सेंटरमध्ये फोल्ड करून मग दोन्ही बाजूला इथे शिलाई घ्यायची आहे. दोन्ही काठ अगदी बरोबर घेऊन इथे ह्या पद्धतीने अर्धा इंच शिलाई मार्जिन तुम्ही इथे ठेवू शकतात. आधी सुरुवातीला कडेकडेला एक शिलाई मारायची, नंतर मग अर्धा इंच शिलाई मार्जिन घेऊन परत एकदा शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे मी ही शिलाई मारत आहे. आता हे जॉईन करते तोपर्यंत तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इथेपर्यंत व्हिडिओ पाहिला आहे म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आवडला तर लाईक करा आणि लाईकनंतर हाईपचं ऑप्शन येतं, हाईपसुद्धा करा. आता बघा इथे हे मी दोन्ही काठ जोडून इथे शिलाई मारून घेत आहे. आता इथे दोन्ही बाजूला जॉईंट झाल्यानंतर इथे आपल्याला वेलक्रो लावायचं आहे. तुम्ही इथे टच बटनसुद्धा लावू शकतात आणि हे जे पुढे आलेले आहे ते वरच्या बाजूला किंवा आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे. आता इथे सुद्धा हे व्यवस्थित पिनअप करून ठेवायचं आहे आणि मग इथे ही वेलक्रो पट्टी जी आहे ती जोडायची आहे. मी 7 इंच लांबीची ही पट्टी घेतलेली आहे आणि त्याचं मार्किंग इथे करून घेतलेलं आहे हे असं, आणि सेम असंच मार्किंग आता या वरच्या बाजूला करून घ्यायचं आहे, हे असं टॅप करून. आता हे दोन्ही बाजूला मार्किंग आलेलंच आहे, त्यानुसार आता इथे ही पट्टी जोडून घ्यायची आहे. एक पट्टी काढायची आहे आणि इथे ठेवून ही जोडून घ्यायची आहे आणि सेम अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला सुद्धा इथे खालचा जो पॅटर्न आहे तो व्यवस्थित चेक करायचा आहे, सेंटरमध्ये आहे की नाही, आणि मग इथे ही पट्टी जोडायची आहे. नाहीतर सुरुवातीला काय करायचं, इथे असं पिनअप करून ठेवायचं आहे वरचा जो पॅटर्न आहे तो, आणि मग इथे हे शिवायला घ्यायचं आहे. इथे पिन लावून ठेवायची आणि नंतर मग इथे ही जी पट्टी आहे जे आपण मेजरमेंट घेतलं आहे त्याप्रमाणे इथे जोडून घ्यायची आहे. इथे चारी बाजूला शिलाई घ्यायची आहे. सेम ह्याच पद्धतीने वरच्या बाजूला सुद्धा ही पट्टी जोडून घ्यायची आहे. आता इथे मी ही पट्टी जोडून घेत आहे. अजूनसुद्धा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज लाईक करा. आता इथे ही पट्टी जोडून झालेली आहे. सेम ह्याच पद्धतीने खालच्या बाजूला सुद्धा इथे ही पट्टी जोडून घ्यायची आहे आणि इथे हे जे टोक आहे ते आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि मग इथे शिवून घ्यायचं आहे. आता बघा हे टोक असं आतल्या बाजूला ठेवायचं आणि मग त्याच्यावरून ही पट्टी अशी जोडून घ्यायची आहे. आता ही वेलक्रो पट्टीसुद्धा जोडून झालेली आहे आणि ही बॅग तयार झालेली आहे. आता इथे तुम्ही ही अशीचसुद्धा वापरू शकतात.
ही अशी मोठ्या साईजमध्ये ही अशी तयार झालेली आहे. आणि छोटी साईज करायची असेल तर तुम्हाला इथे टच बटन जोडावे लागतील. आता मी इथे टच बटन जोडून घेणार आहे आणि मग तुम्हाला याचा फायनल लुक दाखवते. आणि इथे आतल्या बाजूला पॉकेटसुद्धा खूप छान झालेला आहे. आणि आता इथे दोन्ही कॉर्नरला मी इथे टच बटन लावून घेणार आहे. आणि टच बटन लावून झाल्यानंतर हा पॅटर्न तुम्हाला असा दिसणार आहे. इथे अशी तुम्ही लहान साईजमध्ये सुद्धा वापरू शकतात. ही अशी मोठी साईज आहे आणि आतल्या बाजूलाही पॉकेट छान आहे. इथे मोबाईल, पैसे वगैरे तुम्ही ठेवू शकतात. आता इथे मी बटन लावून घेतलेलं आहे, एक ह्या बाजूला लावलेला आहे आणि एक खालच्या बाजूला लावलेला आहे. आणि मग हे असं लावल्यानंतर तुम्ही ही छोट्या साईजमध्ये ही अशी वापरू शकतात. आणि त्यानंतर तुम्ही हा जो पॅटर्न आहे तो दुसऱ्या बाजूला सुद्धा हे बटन तुम्ही लावू शकतात. आता इथे हे असं सुद्धा तुम्ही बटन हे लावू शकतात. तुम्हाला ही हँडबॅग कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता इथे सेंटरमध्ये सुद्धा तुम्ही एक बटन लावू शकतात. मी सेंटरमध्ये सुद्धा एक बटन लावून घेतलेलं आहे. ह्या इथे सेंटरमध्ये ह्या इथे बटन हे असं जोडू शकतात तुम्ही, ते ऑप्शनल आहे, जोडायचं असेल तर जोडू शकतात, नसेल जोडायचं नाही जोडलं तरी चालेल, नसेल जोडायचं तर. आणि इथे हे असं एक खालच्या बाजूला इथे एक जोडायचं आहे. आणि मग हे असं पॅक केल्यानंतर ते परत इथे तुम्ही पॅक करू शकतात. आणि ह्या पद्धतीने तुम्ही ही अशी मोठ्या साईजमध्ये किंवा ह्या बाजूने सुद्धा अशी वापरू शकतात. नंतर छोटी साईज करायची असेल तर तुम्ही छोट्या साईजने सुद्धा वापरू शकतात.